रोज सकाळी नाश्त्याला तेच ते पोहे, उपमा, इडली खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर अशा पद्धतीने कुठलीही पूर्वतयारी न करता, डाळ तांदूळ न भिजवता तसेच पीठ न आंबवता अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण तांदळाच्या पिठाचे हे कुरकुरीत असे पेपर डोसे इथे बनवलेले आहे. तुम्ही dosa पाहू शकता, अगदी मस्त कुरकुरीत असा इथे बनवून तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी झटपट तुम्ही हे मस्त तांदळाच्या पिठाचे कुरकुरीत पेपर डोसे बनवू शकता. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे एक मोठी वाटी गच्च भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर भाकरी बनवण्यासाठी आपण जे तांदळाचं पीठ वापरतो तेच इथे मी वापरलेलं आहे. हवं तर तुम्ही रेडीमेड तांदळाचं पीठ सुद्धा इथे वापरू शकता. तर डोसाला एक मस्त खमंगपणा येण्यासाठी यामध्ये अगदी पाव वाटी आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी दही घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर एक मीडियम साईजचा कच्चा बटाटा त्याची साल काढून अशा पद्धतीने छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्या थोडा वेळ मी पाण्यामध्ये ठेवलेल्या होत्या. तर सर्व बटाटा आता आपण यामध्ये घालूयात. तर आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. त्यापूर्वी यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून याला एकदा बारीक असं फिरवून घेते आणि त्यानंतर परत गरज वाटली तर पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक अशी स्मूथ याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बटाट्याच्या अजिबात फोडी शिल्लक राहायला नको अशा पद्धतीने एकदम बारीक असं आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर वाटलेलं सर्व मिश्रण आता एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. एकदम छान स्मूथ असं हे बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे. मी तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवते. अशाच पद्धतीचं बॅटर इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ देखील हे बॅटर आपल्याला बनवायचं नाहीये, त्यामुळे अगदी गरज वाटेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता 10 मिनिटांसाठी बॅटर साईडला ठेवून देऊयात आणि एक मस्त चटपटीत अशी चटणी बनवूयात. त्यासाठी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो तो देखील बारीक चिरून यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. 2 ते 3 इथे लाल सुक्या मिरच्या यामध्ये घातलेल्या आहेत. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि सुरुवातीला अगदी थोडंसं पाणी घालून आपण याला मिक्सरमधून अगदी बारीक असं वाटून घेऊयात. याची पेस्ट तयार करून घेऊयात. तर कांदा टोमॅटो मिक्सरमधून वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तर सुरुवातीला आपण यामध्ये 3 लाल मिरच्या घातलेल्या होत्या, त्यामुळे इथे थोडंसं लाल तिखट मी कमीच वापरलेलं आहे. तर मसाला घातल्यानंतर पुन्हा हलकंसं आपण याला मिक्सरमधून एकदा फिरवून घेऊयात. तर मिरची घातल्यानंतर अशा पद्धतीने याला थोडंसं फिरवून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता चटणी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा यामध्ये उडदाची डाळ घातलेली आहे. उडदाची डाळ छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व यामध्ये घालायचं आहे आपल्याला आणि अगदी छान व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घेऊयात.
तर सर्व कांदा टोमॅटोचं मिश्रण आपण फोडणीमध्ये घातल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी आपण आता याला शिजवून घेऊयात. तर अगदी मीडियम फ्लेमवर साधारण 5 मिनिटांसाठी ही चटणी छान अशी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता थोडीशी ती दाटसर झालेली आहे. चमच्याने पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर डोशासोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी आपली इथे कांदा टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊयात. तर इथे बॅटरसुद्धा 10 मिनिटांसाठी अशाच पद्धतीने आपण झाकून ठेवलेलं होतं. आता यामध्ये इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, पण त्याचा जो व्हिडिओ आहे तो माझ्याकडून स्किप झालेला आहे, त्यामुळे इथे मला दाखवता आलेलं नाही आहे. पण यामध्ये मीठ घातल्यानंतर आता पुन्हा एकदा आपण हे बॅटर अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पुन्हा एकदा बघून घेऊ शकता. अशाच पद्धतीचं बॅटर इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला सर्वात शेवटी खाण्याचा सोडा घालायचा आहे. तर अगदी चिमूटभर यामध्ये मी खाण्याचा सोडा घातलेला आहे. तो देखील आपल्याला बॅटरमध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर डोसे बनवण्याचं बॅटर इथे आपलं अगदी परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे. लगेच आपण डोसे बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅसवर एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला आपल्याला कडकडीत असा गरम करून घ्यायचा आहे. सुरुवातीला चमचाभर तेल याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तव्याचं टेम्परेचर थोडं कमी करून घेण्यासाठी थोडंसं पाणी यावर शिंपडलेलं आहे आणि एखाद्या सुती कपड्याने ते पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 पळी यावर मी हे बॅटर घातलेलं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला छान पातळ असं हे बॅटर सर्व साईडने पसरवून घ्यायचं आहे. मस्त पातळ असं बॅटर पसरवून घेतलं की डोसेसुद्धा छान कुरकुरीत तयार होतात. आपलं जे बॅटर आहे ते वरून थोडंसं हलकंसं सुकलं की यावर मी साधारण 1 ते 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल अगदी छान व्यवस्थित असं पसरवून घेऊयात. हवं तर तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता, तेल तूप काहीही वापरू शकता. आता सर्व साईडने dosa आपल्याला अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची जी फ्लेम आहे ती सर्व साईडने एकसारखी लागत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने थोडा पॅन सरकवून घ्यायचा आहे आणि साईडच्या ज्या कडा आहेत किंवा संपूर्ण साईडने dosa आपल्याला अगदी व्यवस्थित असं भाजून घ्यायचा आहे. तर अगदी मीडियम फ्लेमवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत मी हा dosa भाजून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता सर्व साईडने अगदी तो इझिली निघतो. आता मस्त असा हा कुरकुरीत paper dosa इथे आपला तयार झालेला आहे. काढून घेऊ आपण एका प्लेटमध्ये आणि अशाच पद्धतीने सर्व डोसे इथे मी तयार करून घेते. तर हे पहा, कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट असे आपण हे तांदळाच्या पिठाचे कुरकुरीत असे आणि पातळ पेपर डोसे तयार केलेले आहेत. शिवाय आपण जी चटणी तयार केलेली आहे ती सुद्धा चवीला अगदी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की एकदा ह्या पद्धतीने हे डोसे आणि चटणी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.